मला शरद पवार म्हणतात, माझ्या वाटेला गेलात तर मी कोणाला सोडत नाही हे लक्षात ठेवा. राजकारणातले चाणक्य म्हणून शरद पवारांचं नाव घेतलं जातं, पण राष्ट्रवादीतल्या बंडापासून शरद पवारांना एका पाठोपाठ एक धक्के बसतात आणि यामागे फडणवीसांची राजनीती असल्याची चर्चा रंगतीये. फडणवीसांनी डाव टाकले आणि शरद पवारांना एका पाठोपाठ एक तीन धक्के बसले. जानकर, मेटे, निंबाळकर फडणवीसांनी शरद पवारांना खरंच धोबी पछाड दिलंय का, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. लोकसभा निवडणुकांच्या धामधुमीत महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही गटात जागा वाटपावरून धुसफूस आहे. अनेक मित्रपक्षांची जागा वाटपावरून भाजपवर नाराजी असल्याचं चित्र होतं आणि याच नाराज उमेदवारांना आपल्याकडे वळवण्याचं काम शरद पवार करत होते. पारंपरिक विरोधकांच्या भेटी घेणं असो किंवा भाजपच्या नाराज मित्रपक्षांना आपल्या जवळ घेणं असो, पण पवारांचे हेच डाव फेल ठरलेत का असा आता प्रश्न आहे. कारण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा एकदा शरद पवारांना धक्का दिल्याचं पाहायला मिळतंय. देवेंद्र फडणवीसांच्या डॅमेज कंट्रोलनं पवारांना धक्का बसल्याची चर्चा आहे. आता नेमकं काय घडलंय ते सविस्तर बघू. तर शरद पवारांना पहिला धक्का बसला तो जानकरांच्या रूपानं. महादेव जानकरांचा रासप महायुतीतला घटक पक्ष आहे, पण जागा वाटपावरून जानकर महायुतीवर नाराज असल्याची चर्चा होती. त्यात शरद पवारांनी महादेव जानकरांची 2 वेळा भेट घेतली. या भेटीनंतर पवार जानकरांसाठी माढ्याची जागा सोडणार असल्याचं म्हणलं जात होतं आणि असं झालं असतं तर जानकरांच्या मदतीनं बारामतीतली धनगर मतं वळवणं पवारांसाठी सोपं झालं असतं आणि याचा फायदा सुप्रिया सुळेंना निवडणुकीत झाला असता. पण पवार जानकर भेटीगाठी सुरू असतानाच फडणवीसांनी या भेटीला सुरुंग लावला आणि आपले दूत आणि महायुतीमधील समन्वयक प्रसाद लाड यांच्यामार्फत mahadev jankar यांना वर्षावर आणण्यात आलं. महादेव जानकरांची वर्षावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत बैठक झाली आणि त्यांना लोकसभेच्या एका जागेसंदर्भात आश्वासन देण्यात आलं. मात्र mahadev jankar यांचा महाराष्ट्रातील माढा, सोलापूर, सांगली, सातारा, परभणी, बीड, अकोला या लोकसभा मतदारसंघात प्रभाव आहे. जर mahadev jankar शरद पवारांसोबत महाविकास आघाडीमध्ये गेले असते तर महायुतीला मोठा फटका बसला असता. पण जानकरांच्या महायुतीसोबत राहण्याचा निर्णय पवारांसाठी आता मोठा धक्का मानला जातोय. आता शरद पवारांना पुढचा धक्का बसला तो बीडमध्ये. शिवसंग्राम पक्षाचे अध्यक्ष विनायक मेटे यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी ज्योती मेटे आपल्याला राजकारणात सक्रिय झाल्याचं दिसलं. मात्र त्यांना बीडमधून उमेदवारी मिळावी अशी मागणी कार्यकर्त्यांची होती. मात्र त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळं पदाधिकारी नाराज होते. याच संधीचा फायदा शरद पवारांनी घेतला. शरद पवार यांची ज्योती मेटे यांनी भेट घेतली. ज्योती मेटेंना शरद पवार बीड लोकसभेत उतरवणार असल्याचं म्हणलं जात होतं. मात्र शरद पवार यांच्यासोबत भेटीगाठी संवाद सुरू असतानाच फडणवीसांचे दूत प्रसाद लाडच ज्योती मेटेंना सागरवर घेऊन आले आणि ज्योती मेटेंच्या मनधरणीत फडणवीसांना यश आलं. ज्योती मेटे शरद पवारांकडून बीडच्या मैदानात उतरल्या असत्या तर पंकजा मुंडेंना आणि परिणामी भाजपला याचा फटका बसला असता. पण फडणवीसांच्या डॅमेज कंट्रोलनं शरद पवारांना इथंही झटका बसला.
त्यात शरद पवारांना तिसरा धक्का बसला तो माढ्यात. माढा मतदारसंघात ranjitsinh naik nimbalkar यांना पुन्हा उमेदवारी दिल्यामुळे मोहिते पाटील कुटुंब आणि रामराजे निंबाळकर नाराज झाले. ही अंतर्गत नाराजी आणि खतखत बघून शरद पवारांनी तातडीनं विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेतली. अशा परिस्थितीत माढामधील तिढा देवेंद्र फडणवीसांनी तात्काळ मिटवला. रामराजे निंबाळकर यांची अजित पवार यांच्या समोरच नाराजी दूर केली आणि त्यांच्याकडून महायुती धर्म पाळला जाईल असं नमूद करून घेतलं. कारण मोहिते पाटील आणि निंबाळकर यांचा मतदार वर्ग माढा, सोलापूर, सातारा या परिसरात मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे योग्य वेळेवर माढ्यातील डॅमेज कंट्रोल करण्यात devendra fadnavis यशस्वी ठरले. एकूणच काय तर आपल्या बेरजेच्या राजकारणासाठी ओळखल्या जाणाऱ्या शरद पवारांना देवेंद्र फडणवीसांनी एका पाठोपाठ एक तीन धक्के दिले. आता याचा परिणाम आगामी लोकसभेत दिसणार का? महायुती की महाविकास आघाडी? लोकसभा निवडणुकीत कोणाचं पारडं जड राहणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.